दिल्लीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीत भाजपाने आम आदमी पार्टीला पाणी पाजत घवघवीत यश मिळवल्याने वाडा तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये फटाक्यांची आतषबाजी व लाडू वाटून जल्लोष करताना पाहायला मिळाले. भाजपाचे अनेक कार्यकर्ते कुडूस नाक्यावर जमून जय श्रीरामचे नारे देत घोषणाबाजी देखील केली.
जय श्रीराम, जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीच्या, भारतीय जनता पार्टीच्या. जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की.
काय सांगाल, आज भाजपाने एक हाती सत्ता दिल्लीमध्ये मिळवली आहे आणि कालच्या दिवशी तुमचा पक्षात प्रवेश देखील झालेला आहे. असं म्हणतात की तुमचा पायगुण लागले आणि आज दिल्लीमध्ये सत्ता आलेली, अशी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
नक्कीच, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष विजयाची वाटचाल गेल्या 10 वर्षापासून करतोयच आणि आता त्याच्यामध्ये अजून एक की 11 वर्षानंतर पहिल्यांदाच दिल्लीमध्ये आज भारतीय जनता पक्षाचा झेंडा रोवलेला आहे आणि एक ऐतिहासिक विजय आपल्याला मिळालेला आहे. त्याचबरोबर आपले गृहमंत्री अमितजी शहाजी, त्याच्यानंतर आपले पक्षाचे अध्यक्ष JP Nadda साहेब, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे आपले रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आपले पालकमंत्री गणेशजी नाईक साहेब, आपले जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत आणि आपले इथे तालुक्याचे सर्व पदाधिकारी, आपले तालुकाध्यक्ष आणि जे पण आमच्या जोडीला सहकारी आहेत. काल आमचा सर्वांचा प्रवेश झाला आणि आज दिल्लीमध्ये विजय मिळवला, हा आमच्यासाठी खूप भाग्याचा क्षण आहे आणि त्याचा जल्लोष साजरा करण्यासाठी आम्ही आज इथे जमलेलो आहोत आणि खूप आनंदाचं वातावरण इथेच नाही तर पूर्ण देशामध्ये आहे, कारण दिल्ली जिंकणे हे सगळ्यांचं स्वप्न होतं आणि हा ऐतिहासिक विजय आम्ही आज इथे सर्वजण मिळून आणि एन्जॉय करतो. जय श्रीराम, जय श्रीराम, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. जय श्री जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. मोदी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
आणि तो आपला सोशल मीडिया.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
सौरभनी काढलाच ना.
घे घे, पेढा घे.
ते काय घ्यायला लावले ना, व्हिडिओ घ्यायला लावले. हे आता याला न्यूज हे मॅडमला एक.
बाईक घ्या आम्हाला.
दिल्ली पुरा साफ.